महायुती सरकार विरोधात राज्यव्यापी महाराष्ट्र जनआक्रोश आंदोलन. ठिकाण दादर शिवाजी पार्क. महायुती सरकारमधल्या कलंकित मंत्र्यांच्या हकालपट्टी करून महाराष्ट्राची होत असलेली बदनामी थांबवावी यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे घेण्यात आलेल्या राज्यव्यापी महाराष्ट्र जनआक्रोश आंदोलनात पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी भ्रष्ट महायुती सरकारला धारेवर धरले. यावेळी युवसेना प्रमुख शिवसेना नेते आमदार adityathakre, Shiv Sena नेते सुभाष देसाई, शिवसेना नेते दिवाकर रावते, शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, शिवसेना नेते आमदार ॲडव्होकेट अनिल परब, शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव, शिवसेना नेते आमदार सुनील प्रभू तसेच शिवसेना उपनेते सचिव आमदार विभाग प्रमुख आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.
आज आमचे उपराष्ट्रपती अजून नवीन उपराष्ट्रपती झालेले नाहीत. त्यांनी राजीनामा जरी दिला असला तरी मग माजी म्हणा किंवा नवीन उपराष्ट्रपती नेमले गेलेले नाहीत म्हणून उपराष्ट्रपती म्हणा, आहेत कुठे ते तरी दाखवा. कारण त्यांनी राजीनामा देताना कारण काय सांगितलं? तब्येत बिघडली. मग कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहेत? कोणता डॉक्टर त्यांना उपचार करतोय? का तुम्ही डायरेक्ट त्यांचं ऑपरेशन केलंय? काय नेमकं धनखडांचं झालंय काय?